एक मोठा समाज हा एका या निमित्ताने जागा झालेला आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय OBC.
तुमचा परिचय आणि तुम्ही कुठून आला?
मी आंबेजोगाईहून आलो. मी आंबेजोगाईचा OBCचा तालुका अध्यक्ष आहे. सन्माननीय भुजबळ साहेब, सन्माननीय दळे साहेब यांचा मी छोटासा कार्यकर्ता आहे. मी आपण जो प्रश्न विचारला की हे सगळे लोक म्हणजे जागे झालेले आहेत. खरं पाहता आमच्या बांधवांनी जे सांगितलं आता की खरंच म्हणजे आम्ही सगळे एकत्र आलो, खरंच याचं श्रेय जरांगे पाटलांना द्यायला पाहिजे की तुमच्यामुळं का होईना आम्ही आता एकत्र आलो, पण आता एकत्र आल्यानंतर तुमची अडचण वाढली हे 100% खरं आहे. आणि त्याच्याचप्रमाणे मी हे सांगू इच्छितो की जर खरं पाहायला गेलं मराठा समाजामध्ये 10, 20, 30% लोक जर खरंच मागास असतील, आर्थिक मागास असतील तर त्यांना आरक्षणाचा लाभ हा द्यायला पाहिजे. परंतु द्यायचा कशा पद्धतीनं, तर सरकारने हा विचार केला पाहिजे की मराठा समाजातले
त्यासाठी सर EWS ज्यामध्ये शिक्षणाच्या तरतुदी होत होत्या किंवा काही अंशी नोकऱ्यांचे देखील प्रमाणात मोठ्या प्रमाणात हे होतं.
नाही, EWSचा खरंच मराठा समाजाला खूप जास्त मोठा फायदा होत होता. जर मागच्या काळातलं तुम्ही मेडिकलचं कटअप जर पाहिलं असेल तर EWSचा कटअप हा कमी आहे आणि OBCचा कटअप जास्त आहे.
आत्ताचाही जो रिझल्ट आलाय त्यामध्ये देखील, आणि मला वाटतं काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडेंनी दसरा मेळाव्यामध्ये ती यादीच वाचून दाखवली की कसा फरक पडला.
हो हो, साहेबांनी यादी, हो, साहेबांनी, धनंजय मुंडे साहेबांनी ही यादी वाचून दाखवली होती, जे की सत्य आहे. त्याही त्यांच्याही बऱ्याचशा जे वैचारिक लेवलचे थोडेसे वाढ आहे, ज्यांची वैचारिक लेवलता त्यांच्याही समाजातल्या काही लोकांना कळतंय की हे आपलं नुकसान व्हायला लागलंय.
बरोबर,
परंतु हे नुकसान होत असताना सुद्धा काहीतरी आडमुठेपणा करायचा, काहीतरी आपला स्टंटबाजी करून उगा एक 5-50 हजार लोक जमा करून त्यांना वाटतं की 5-50 लाख लोक त्यांनी मुंबईमध्ये नेले. खरं पाहता आझाद मैदानाचं कॅपॅसिटी आहे फक्त 5,000 लोकांची, उरले 10-5 हजार इकडे तिकडे फिरत होते.
5,000
ह्यांनाच मुंबई जाम म्हणतात. अहो आम्ही 375 जाती आहेत, आम्ही जर एक झाला तर आम्ही मुंबईपासून दिल्लीपर्यंत जाम करण्याची ताकद आज OBC मध्ये आहे. सन्माननीय दळे साहेब असतील, सन्माननीय भुजबळ साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली खरंच जर ह्या सगळ्या जाती आज एकत्र झाल्या आता तर दिल्लीपासून मुंबई, मुंबईपासून दिल्ली हा पूर्ण रोड सहित घाललो बळे आम्ही जाम करू शकतो. परंतु OBC हा सुसज्ज आणि संस्कृत समाज आहे, समाजाला काहीतरी देणारा समाज आहे. 12 बोलतोय तर 18 आलतोय समाज आज OBC मध्ये आहे. हा समाज समाजातल्या प्रत्येक जातींना, प्रत्येक प्रवर्गाला चलवणारा, गावगाड्यातला गावगाडा चलविणारा समाज म्हणून OBC समाज ओळखला जातो. अशा समाजांना आणि आम्ही एवढे कमजोर नाहीत. मुळात ही गोष्ट आपण सन्माननीय साहेब, तुम्हाला पत्रकार साहेब मी ओळखत नाही तुम्हाला, परंतु माझी एक विनंती आहे, माझी एवढी बाईट कट करू नका.
नाही नाही,
यांना ही गोष्ट लक्षात राहू द्या की हे जर समजत असतील दांडे काट्या बिट्या हे ते, तर ह्यांना कळू द्या की अहिल्याबाई होळकराच्या अवलादी आम्ही होत, जिवाजी महालेंच्या अवलादी आम्ही होत. शिवाजी काशीद यांनी शिवाजी महाराजांचे हुबेहूब दिसत होते, त्यांनी स्वतःची प्राणची आहुती द्यायला सुद्धा विचार केला नाही, असे शिवाजी काशीदांच्या अवलादी आम्ही आहोत. आमच्यासारखा 12 बोलतेदारांच्या जीवावर शिवाजी महाराजांनी हा राज्य स्वराज्य उभा केलेला आहे शिवाजी महाराजांनी, त्या अवलादी आम्ही आहोत. आम्ही जर शस्त्र हातात घ्यायचं ठरवलं, आज आमचा न्हावी समाज असेल, न्हावी समाज हा 24 तास हातामध्ये वस्तारा घेऊन फिरतो. ज्या वस्ताऱ्याचा घाव तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की मारल्यास टाका सुद्धा बसत नाही. या अवलादी आम्ही आहोत, पण आम्ही ते करणार नाहीत.
मग
जे कायदेशीर लढाई असेल, जे भुजबळ साहेब सांगतील त्या पद्धतीनं होणार.
जसं तुम्ही आता न्हावी समाजाच्या संदर्भाने एक उदाहरण दिलं, तसंच उदाहरण बीडच्या जनतेच्या हातामध्ये कोयता आहे, कारण ते ऊसतोडीला जातात, असं उदाहरण पंकजा मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी दिलेलं होतं.
हो, 100% 100%. हो,
त्यावरनं प्रचंड मोठं वादळ हे महाराष्ट्रात उभं राहिलं, वैचारिक वादळ होतं ते.
नाही
त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही नाही, ताईसाहेबांनी जे सांगितलं ते खोटं आहे का? अहो, आज 50 वर्षापासून वंजारी समाज असेल, बंजारा समाज असेल, हे ऊसतोडीचं काम करतोय ना, आणि खरं आहे ना, हा त्यांच्या हातात आहे. आमच्या धनगर समाजाच्या कमरेलाच कुऱ्हाड आहे, मग काय आम्ही कुऱ्हाडी घेऊन निघायचं का?
तर त्या फक्त मारण्यासाठीच नाही आहे, तर त्याचा आमच्या दैनंदिन कामकाजासाठी उपयोग केला जातो.
साहेब, दैनंदिन कामकाजासाठी 100% त्याचा उपयोग होतो, परंतु त्याचा उपयोग मल्हारराव होळकरांनी कशासाठी केलेला आहे हे पुढच्यानं विसरायला नकोय, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि
हे 12 बोलतेदाराच्या अवलाद येत, ह्यांच्या नादाला लागायचं नाही, हे मी आज प्रत्यक्ष अनुभव. बरोबर आहे का? एकच पर्व, एकच पर्व. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, धनुभाऊ साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो.
आजचा मेळावा जो आहे तो GR जो निघालेला आहे त्या GRच्या रद्द करण्याच्या संदर्भाने आजचा मेळावा भरवला गेला आहे. आणि जरांगेंचं असं म्हणणं आहे की हा GR रद्द करून दाखवा आणि मग पुढे बघा काय होतं.
अहो साहेब, रद्द होते GR. GR आहे काय? GRचा कागद त्यांना जे कमिटी समिती नेमली होती त्यांना GR देण्याचा अधिकारच नाही. परंतु कुठंतरी मधल्या रस्त्यानं मागच्या रस्त्यानं OBC मध्ये हे सगळे लोक घुसवायचे त्यांना. आता एक खोटा कागद त्यांना एखाद्या मराठा समाजाच्या बांधवाला जर भेटला कुणबी म्हणून, त्याला रद्द करायसाठी 25 वर्षाची लढाई OBCनं लढायची का? ह्या अडचणी ज्या आहेत OBC समोरच्या, OBCतलं आरक्षण जाणार नाही, परंतु हे जे मधल्या रस्त्यानं मागच्या रस्त्यानं जे लोक एंट्री हे करण्याचा प्रयत्न आहे सरकारचा, मी सन्माननीय आपल्या महाराष्ट्राचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढीच विनंती करतो की त्यांनी मराठा समाजाचं ॲनालायसिस करावं. त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर 60% मराठा समाज हा उच्च शिक्षित आहे, कारखानदार आहे, नोकरदार आहे, पुन्हा त्यांचे बँका आहेत, संस्था आहेत. हे सगळे जे मोठे लोक आहेत ह्यांना बाजूला काढा आणि उरलेल्यांना EWS मधलं आरक्षण घेऊ द्या ना. म्हणजे जरांगे पाटील हे त्यांच्या समाजाची फसवणूक करतात असं माझं जाहीर आज इथं सगळ्यांसमोर माझं म्हणणं आहे.
EWSच्या माध्यमातून मराठा समाजाची फसवणूक होती असं तुमचं मत
हो, EWSच्या माध्यमातून फसवणूक नाही होत, EWS मधून त्यांचा फायदा होतो.
होतो, पण ते न घेतल्यामुळे
फक्त कारखानदार, बँकेवाले, संस्थावाले आणि उच्च शिक्षित नोकरदार हे जे मराठा समाज आहे हे थोडा बाजूला सरकवायचा. उरते 30% मराठे आहेत. किती मराठा समाज? एक जात.
हा, तेवढी एक जात जर EWS मध्ये गेली तर त्यांना आमच्यापेक्षा जास्त आरक्षण भेटते ना, तुम्ही ती द्या ना. तुम्हाला अनालायसिस करायचं नाही, OBC मध्ये घुसायचंय, कारण OBCच्या राजकीय आरक्षणाचा बळी त्यांना घ्यायचा आहे, एवढंच फक्त सत्य आहे.
आता मागे ज्या निवडणुका झाल्या, जसं की लोकसभेच्या झाल्या, विधानसभेच्या झाल्या, या निवडणुकांमध्ये आरक्षणाचा मॅटर हा इतकासा प्रभावी नव्हता. पण आताचा जो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम आहे त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा प्रचंड महत्त्वाचा आहे, कारण या जागा आरक्षित आहेत किंवा या माध्यमातून त्या सुटणार आहेत. मग या निवडणुकांमध्ये कुणबींचे दाखले घेऊन ओबीसींच्या जागेवर लढणाऱ्यांपैकींची संख्या देखील बऱ्यापैकी असू शकते, याबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही नाही, वाढली आहे, वाढली आहे 100%. कुणबींचे दाखले घेऊन मराठा समाजातले बरेचसे दानदानगे लोक सुद्धा OBCचा आरक्षणाचा घाट आणि गळा दाबण्याचा प्रयत्न करणार आहेत, ही 100% गोष्ट खरी आहे. परंतु मला एक सन्माननीय सरकारला एवढं सांगायचं आहे की जर सरकारनं असं आरक्षण जर द्यायला चालू केलं, अहो मला सांगा, तलाठी कुठंतरी लिहितो, तलाट्याची फीस काय असते, तलाट्याला किती पैसे दिले, तलाठी आपल्याला सर्टिफिकेट देतो हे आपल्याला माहिती आहे. असे सर्टिफिकेट घेऊन हे 100% मराठा समाज आज OBCचं आरक्षण घेणार आहे. पण माझ्या 12 बोलतेदार गावगाड्यामधला आज न्हावी समाज असेल, कुंभार समाज असेल, अहो कोळी समाज असेल, जे गावामध्ये आज बघायला जर गेलं काही लोकांचे घरं गावात चर्चा राहतं, या समाजाला कधी प्रतिनिधित्व भेटाना. आरक्षणाचा अर्थ पहिले समजून घ्यावा. जे लोक गावगाड्याच्या बाहेर राहतात, ज्यांना आरक्षित बाहेर गावाच्या राहिल्यामुळं त्यांना आरक्षणामध्ये आणून तिथल्या गावाच्या चळवळीमध्ये, तिथल्या गावाच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये त्यांना उभं करण्याचं काम हे आरक्षण आहे.
बरोबर,
गोरगरिबी हटावचा प्रोग्राम म्हणजे आरक्षण नाही आहे साहेब, हे पहिले जरांगे पाटील साहेबांनी समजून घ्यावं.
म्हणजे आगामी काळात या सगळ्या गोष्टींचा विचार होऊ शकतो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचा प्रभाव पडू शकतो.
प्रभाव पडणार. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आज बीडच्या सभेतून भुजबळ साहेब जे काही गोष्ट सांगतील त्या आज आम्ही OBC इथून आमच्या कानाला कमरेला गाठ बांधून जाणार आणि मग आम्ही पण दाखवणार की OBCची ताकद काय. परंतु एक सांगतो, याच्यामध्ये जे काही व्हायला लागले हे सगळं चुकीचं व्हायला लागले, हे सत्य परिस्थिती आहे. सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. OBCच्या ताटातलं आरक्षण कुणालाही दिलं नाही पाहिजे, एवढी मात्र आमची कळकळीची विनंती सन्माननीय सरकारला आहे.
काय काय सांगाल?